नमस्कार, मी कोमल नावडकर. आत्ता चाललेला आहे दोन हजार चोवीस आणि वयाच्या अठराव्या वर्षी म्हणजे दोन हजार नऊ साली मी एक हस्तलिखित लिहिलं होतं. तसं मला कविता करायचा पहिल्यापासून छंद होता. वयाच्या सातवीत असताना मी कविता लिहायची. मला एवढंच माहिती होतं की काहीतरी लिहून ठेवायचं आहे, कशासाठी काय काही माहीत नव्हतं. भले त्या तोडक्या मोडक्या शब्दात मी लिखाण चालू केलं आणि आज तुम्ही पाहू शकता चौदा वर्ष कंप्लीट होऊन गेलेले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे पहिल्यांदा माझं जे हस्तलिखित निघालं त्याच्या त्याचं नाव होतं झेप माझी. हे माझ्या कॉलेज लेवलवर झालं. त्यानंतर माझं दोन हजार अठरामध्ये प्रेम तरंग नावाचं एक पुस्तक पण आलं आणि त्यानंतर आता तुम्ही मला ऑनलाईन पाहू शकता. तर हे होता माझा छोटासा एक छोटासा प्रवास जो मला तुमच्याशी शेअर करायचा होता, कारण आज आहे सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि माझं पहिलं बुक जे झेप माझी कॉलेज लेवलवर ओपन झालं होतं त्याचं ते ते होतं की सहा सप्टेंबर दोन हजार नऊ. तो हा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये मग जबाबदाऱ्या, काम, हॉबी, लिखाण हे सगळं सांभाळत सांभाळत मी इथपर्यंत पोचले. ज्यांनी मला सपोर्ट केला त्यांचे खूप सारे आभार, त्यामध्ये माझ्या घरचेही आहेत. आणि माझं कार्य असंच अविरत चालावं यासाठी मी अतोनात खूप प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.